नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती संदर्भाची. तर बघा मित्रांनो, आरोग्य भरती संदर्भातचा मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. कोणता निर्णय आहे, काय बातमी आहे, ती संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला कळून जाणार आहे. अतिशय महत्त्वाचा आणि मोठा आदेश या ठिकाणी, मोठा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे सरकारतर्फे. तर त्या संदर्भाची आपण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा मित्रांनो, आरोग्य भरती संदर्भातचा मोठा निर्णय काय घेण्यात आलेला आहे त्या निर्णयावर आपण जाऊया आणि जेणेकरून संपूर्ण जी काही माहिती ती त्या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, लोकमत पेपरमध्ये आलेली अत्यंत महत्त्वाची माहिती आहे मित्रांनो. बघा, कंत्राटी आरोग्य कर्मचारी होणार कायम. तर बघा, कंत्राटी जे काय आरोग्य कर्मचारी होते ते आता ह्या ठिकाणी कायम होणार आहेत. कशा पद्धतीने त्याची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा मित्रांनो, जर आपण संपूर्ण माहिती पाहिली तर राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान योजना आणि राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियानांतर्गत राज्यात कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्यांना आरोग्य सेवेतील मंजूर समकक्ष पदांवर सामावून घेण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने बुधवारी घेतला. म्हणजेच 13 तारखेला त्या ठिकाणी तो निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आरोग्य सेवेतील मंजूर समकक्ष पदांवर रिक्त पदांच्या 30% प्रमाणात या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन केले जाईल, तर 70% पदे सरळ सेवेने भरण्यात येणार आहे. तर बघा, 100% एकूण जी काही रिक्त पदे आहेत त्या रिक्त पदांपैकी 30% पदांमध्ये ह्या कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी भरलं जाणार आहे आणि 70% जी काही पदं आहेत ती त्या ठिकाणी सरळ सेवेने भरली जातील. ग्रामीण भागात आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्यासाठी केंद्र शासनाने संपूर्ण देशात एप्रिल 2005 पासून राष्ट्रीय आरोग्य अभियान सुरू केले. राज्यात हे अभियान राबवण्यास जानेवारी 2006 मध्ये सुरुवात झाली होती, म्हणजेच मंजुरी देण्यात आली होती महाराष्ट्र राज्यात. राज्यात या अभियानात 37 संवर्गात एकूण मंजूर 9669 पदांपैकी 10 वर्ष वा त्यापेक्षा जास्त सेवा झालेली 89 पदे असून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानात 33,084 पदे मंजूर असून त्यापैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांची संख्या 9456 इतकी आहे. या कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार आहे. तर बघा, 9456 जे काही उमेदवार आहेत, 9456 उमेदवारांना या ठिकाणी मित्रांनो राज्य सरकार जे आहे ते कायमस्वरूपी त्या ठिकाणी सेवेत सामावून घेणार आहे. तर अशा पद्धतीचे मित्रांनो महत्त्वाचा जो काही निर्णय आहे तो त्या ठिकाणी कालच घेण्यात आला आहे. आणि बघा, कालच मी तुम्हाला एक जाहिरात प्रोव्हाइड केली होती, ती मित्रांनो टोटली NHMची होती, ती सुद्धा कंत्राटी पद्धतीची होती. आता बघा, NHMच्या ज्या काही जाहिराती येत असतात त्या 11 महिन्यांच्या कंत्राटी तत्वावर भरती प्रक्रिया होत असते. तुमचं काम पाहून तुमचं कंत्राट त्या ठिकाणी वाढवलं जात असतं, तुमचा जो काही कॉन्ट्रॅक्ट आहे तो त्या ठिकाणी रिन्युअल केला जात असतो. तर अशा पद्धतीने रिन्यू करत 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 आतापर्यंत 10 वर्ष सेवा या जे काही उमेदवार आहेत 9456 इतक्या उमेदवारांनी या ठिकाणी 10 वर्ष व त्यापेक्षा अधिकची सेवा NHMमध्ये त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे या लोकांना किंवा या जे काही माणसं आहेत त्यांना मित्रांनो हा याचा फायदा या ठिकाणी होत आहे. तर बघा, NHMच्या ज्या काही जाहिराती आहेत त्या येत असतात वेळोवेळी आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला फ्रीमध्ये नोकरीच्या संधी उपलब्ध केल्या जात असतात. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी अपेक्षा करतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात, कुठल्याही पद्धतीचे चार्जेस लागत नाही. तर आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची एक महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.